दरम्यान स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मांसाहार बंदीवरून जो सगळीकडे चर्चा किंवा वाद पाहायला मिळतो त्याच्यावर आता राज ठाकरेंनी प्रथमच भाष्य केलेलं आहे. राज ठाकरेंनी या संदर्भात विरोध केलेला आहे आणि स्वातंत्र्य दिनीच स्वातंत्र्य नाही या खाण्याचं अशा प्रकारचं वक्तव्य समोर येत आहे. राज ठाकरेंनी सरकारला सरळ सरळ फटकारलेलं आहे. स्वातंत्र्य दिनाला स्वातंत्र्यावर खाण्याच्या स्वातंत्र्यावर बंदी घालण्याला राज ठाकरेंनी मात्र विरोध केलाय. कुणी काय खावं काय खाऊ नये हा निर्णय सरकारने घेऊ नये अशा शब्दात raj thackeray यांनी सरकारला फटकारलं. तसंच मांस विक्री सुरूच ठेवा असं आपल्या विक्रेत्यांना सांगितल्याचं म्हणत त्यांनी सरकारलाच एक प्रकारे आव्हान दिलंय.
कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय?